नर्मदे हर ही आहे नर्मदा मैया ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी जगद्गुरु आद्या भगवतपाद श्री शंकराचार्य यांचे गुरु गोविंद भगवतपादार्य यांची गुफा मंदिर आहे ही आहे ती गुफा आपण बघू शकता इथून जे ओंकारेश्वराचं मंदिर आहे त्या जुन्या मंदिराचे खांब बघायला मिळतात हे जुन्या मंदिराचे खांब आहेत जुन्या मंदिरातल्या काही मूर्ती इथं आपल्याला बघायला मिळतात इथून महादेवाच्या मंदिरात जायला पाय वाटे वरती आणि हे आहेत पतंजली महामुनिक हे भगवत पदाचार्य शंकराचार्यांना आणि नर्मदा त्यांच्या कृपा केली ते शिरपैत आहेत त्यांच्या पादुका इथं आपल्याला बघायला मिळतात एका च्या मागे एक पाच पादुका आहेत आणि जुन्या मंदिराचे खांब आहेत या मूर्ती सुद्धा तोडलेल्या आहेत मूर्तीमंजनांनी दुर्दैव या मूळ मंदिराला लोखंडाचा आधार देऊन स्ट्रक्चर मजबूत करण्यात आलेलं आहे बघू शकतो आपण सुंदर अशी गुफा आहे तरी खाली मंदिराचा अजून काही पुरातन भाग दिसतोय नर्मदे हर